यवतमाळ, अकोला, धुळे, नंदुरबार आणि जळगावमध्ये अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावलेली आहे. रब्बी पिकांना मात्र त्याचा मोठा फटका बसलाय. जळगाव जिल्ह्यात अनेक ठिकाणी गारपिटीचा तडाखा बसलेला आहे. न्हावी आणि पाडळसामध्ये सुपारी एवढ्या गारा पडल्याचंही पाहायला मिळालं. तर यवतमाळच्या केजारमध्ये सुद्धा वीज पडून एका महिलेचा मृत्यू झालाय आणि एक महिला गंभीर जखमी झालेली आहे. अवकाळी पावसानं हरभरा, तूर आणि भाजीपाल्याला मोठा फटका बसला, तर तापमानातही घट झाली आहे.
राज्यात आज अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पुढील 15 तास राज्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा हाय अलर्ट देण्यात आला आहे. तर काही भागांमध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर मुंबई आणि पुण्याला पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर राज्यामध्ये काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. Archana Rakshe, City scape news, Amravati.